Sanej Ayurvedic food supplement and medicine. सामाजिक वनीकरण विभागाअंतर्गत हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या लिंगदरी इथं रोपवाटिका चालवली जाते. या रोपवाटिकेला जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी भेट दिली. लिंगदरी येथील सामाजिक वनीकरण विभागाअंतर्गत सुरू असलेल्या रोपवाटिकेला जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी भेट देऊन उच्च तंत्रज्ञान रोपवाटिकेमध्ये तयार करण्यात आलेल्या आधुनिक polyhouse, shade net, mist chamber, irrigation system याची पाहणी करून समाधान व्यक्त केले. यावेळी विभागीय वन अधिकारी पुष्पा पवार यांनी जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांना विभागीय वन विभाग मार्फत करण्यात येत असलेल्या कामांची माहिती दिली. यावेळी जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी रोपवाटिकेतील तयार रोपे आणि त्यांची वाढ पाहून आनंद व्यक्त केला. येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात रोपे तयार करण्याचे मार्गदर्शन व सूचना देण्यात आल्या. जिल्हाधिकारी यांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आले. यावेळी विभागीय वन अधिकारी पुष्पा पवार, वन परिक्षेत्र अधिकारी व्ही बी टाक, वनपाल एस बी कीर्तनकार बीर सोने, वनरक्षक शिंदे, लोणे, घुगे, पंडित आणि इतर कर्मचारी उपस्थित होते.
पवार, विभागीय वन अधिकारी, सामाजिक वनीकरण विभाग, हिंगोली. अ, आज कलेक्टर सरांनी इंटिग्रेटेड रोपवाटिका लिंगदरीमध्ये सामाजिक वनीकरणच्या एकीकृत रोपवाटिकेमध्ये भेट दिली. सदर रोपवाटिकेमध्ये आम्ही अ, अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित रोपवाटिका तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये mist chamber, poly house, vermi compost unit, solar panels, त्याच्यानंतर लेबर शेड या सगळ्या अद्ययावत सुविधा आम्ही तयार करायचा प्रयत्न केलेला आहे. सदर सुविधा कलेक्टर साहेबांनी आज व्हिजिट देऊन त्यांची पाहणी केली. तिथे तयार करण्यात आलेली या सुदु सुविधांच्या अनुषंगाने जी काही रोपे निर्मिती तयार करण्यात आलेली आहे ते पाहून सरांनी खूप चांगलं समाधान व्यक्त केलं. रोपांची वाढ, रोपांची क्वालिटी ह्या सगळ्या गोष्टी बघून करा कलेक्टर सरांनी पुढच्या वर्षी आपण हिंगोली जिल्ह्यासाठी वीस लाख रोपांची निर्मिती करून वीस लाख रोपे लागवड करून हिंगोलीला हिरवं गार करण्याचा मानस बोलून दाखवला आणि ज्या ज्या क्षेत्रीय कर्मचाऱ्यांनी याच्यासाठी मेहनत घेतलेली आहे त्यांचे सर्वांचे अभिनंदन केले.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.